नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. राज ठाकरे हे महाविकास आघाडीने आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेसह निवडणूक आयोगाला भेटायला गेलेल्या सर्वपक्षीय नेत्यांच्या शिष्टमंडळात होते. त्यामुळे राज ठाकरे महाविकास आघाडीत सहभागी होण्याबाबत शक्यता वर्तवण्यात येत होती. परंतु महाविकास आघाडीचे नेते राज ठाकरेंबाबत दिल्लीला प्रस्ताव पाठवतील आणि हायकमांडकडून निरोप आल्यानंतर राज ठाकरेंच्या महाविकास आघाडीतील समावेशाबाबत निर्णय घेतील असं नाना पटोले यांनी म्हटलं आहे. तसेच निवडणूक आयोग भाजपचा बाहुला बनला असून लोकशाहीचा खून त्यांनी केल्याचा गंभीर आरोपही नाना पटोले यांनी केला आहे. देशपातळीवर राहुल गांधी आणि राज्यात राज ठाकरे यांनी मतदार यादींमधील घोळावरून निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले आहेत. या आरोपानंतर निवडणूक आयोगानं चौकशीचे आदेश दिले असून राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे अहवाल मागितला आहे. शिर्डीतील यादीतून फोटो गायब होणे आणि नागपुरात एकाच घरी दोनशे मतदार असण्यासारखे आरोप विरोधकांनी केले आहेत. यावर निवडणूक आयोगाने तांत्रिक चुकांमुळे नाव वगळण्यास उशीर झाल्याचा दावा केला आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे राज्यातील शेतकऱ्यांचं पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. मात्र शेतकऱ्यांना सरकारने भरीव पॅकेज तसेच कर्जमाफी अद्याप दिलेली नाही. याच मुद्द्यावरून काँग्रेस आता आक्रमक झाली आहे. सरकारने जाहीर केलेलं पॅकेज अत्यंत तुटपुंजी असून तेही पॅकेज शेतकऱ्यापर्यंत अद्याप पोहोचलेलं नाही. जगाचा पोशिंदा बळीराजावर काळी दिवाळी साजरी करण्याची वेळ आली आहे. भाजप महायुती सरकारचा धिक्कार करण्यासाठी काँग्रेस पक्ष सोमवारी राज्यभर शेतकऱ्यांसोबत पिठलं भाकरी आणि ठेचा खाऊन आंदोलन करणार आहे. ऑनलाईन जुगार, डिजिटल अरेस्ट, शेअर मार्केटिंग असे अनेक प्रलोभने दाखवून सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक होत आहे. गेल्या काही वर्षात सायबर गुन्ह्यात मोठी वाढ झाली असून आर्थिक फसवणूक केल्याचं बहुतांश गुन्हे आहेत. आता पुन्हा एकदा ऑनलाईन शेअर मार्केटच्या माध्यमातून जादा नफा देण्याच्या आमिषाने लोकांची फसवणूक झाल्याचं उघडकीस झालं आहे. या प्रकरणी चार जणांना बंगळुरू सायबर पोलिसांनी अटक केली आहे. ऑनलाईन शेअर ट्रेडिंग फ्रॉड विरोधात मुंबई सायबर कक्षाची ही मोठी कारवाई मानली जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वोकल फॉर लोकल या नावाने स्वदेशी उत्पादनाची खरेदी आणि वापर करण्याचं आवाहन केलं आहे. आतापर्यंत अनेक कलाकारांनी पंतप्रधान मोदींच्या आव्हानाला पाठिंबा दिला आहे. सध्या संपूर्ण देशात दिवाळीच्या खरेदीची लगबग सुरू आहे. देशभरातील बाजारपेठांमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. याच काळात पंतप्रधानांनी स्थानिक व्यापाऱ्यांकडून वस्तू खरेदी करण्याचे आणि त्या व्यापारासोबत किंवा स्वदेशी वस्तूसोबत सेल्फी काढण्याचे आणि ते फोटो नमो ॲपवर शेअर करण्याचं आवाहन केलं आहे. पंतप्रधान मोदींच्या आवाहनाला सिनेसृष्टीतील सेलिब्रिटींनी कृतीतून उत्तर दिलं आहे.
सोने आणि चांदीच्या दरात यंदा मोठी वाढ होऊन देखील भारतीयांचा दागिने खरेदी करायचा उत्साह कमी झालेला नाही. सोने आणि चांदीची विक्रमी खरेदी करत भारतीय ग्राहकांनी धनत्रयोदशीच्या दिवशी अंदाजे एक लाख कोटी रुपये खर्च केले आहेत. कॅटनने ही माहिती दिली आहे. गेल्या दोन दिवसात दागिने बाजारात मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. कॉन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडर्सचे महासचिव आणि भाजप खासदार प्रवीण खंडेलवाल यांनी या वाढीचं श्रेय वस्तू आणि सेवा कराच्या दरातील कपातीला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वदेशी वस्तूंच्या खरेदीला प्रोत्साहन देण्याच्या धोरणाला दिलं आहे. जयपूरच्या प्रसिद्ध मिठाई दुकानात सुवर्ण प्रसादम नावाची प्रीमियर मिठाई लॉन्च करण्यात आली आहे. या मिठाईची किंमत प्रति किलो एक लाख अकरा हजार रुपये असून ही सध्या देशातील महाग मिठाई मानली जाते. चिलगोजा या महागड्या ड्रायफ्रूटपासून ही मिठाई तयार केली जाते. पॅकेजिंगसाठी खास दागिन्यांचा डब्याचा वापर करण्यात आला आहे. धनत्रयोदशी निमित्त श्री विठ्ठल आणि माता रुक्मिणीला पुरातन व मौल्यवान अलंकार परिधान करण्यात आले होते. पंढरी नगरी देखील दिवाळीच्या दिवे प्रकाशात उजळून निघाली होती. लक्ष लक्ष दिवांनी चंद्रभागासुद्धा उजळून निघाली होती. चंद्रभागेच्या घाटावर दीप उत्सवाच्या स्वरूपात सोनेरी रूप पाहायला मिळत असून चंद्रभागेच्या तीरी भक्तांची गर्दी पाहायला मिळत होती. धनत्रयोदशी निमित्त चंद्रभागेच्या तीरावर काल लक्ष लक्ष दिव्यांनी मंदिर परिसर उजळून निघाला होता. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.